नमस्कार, मी उर्मिला, माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघा, अशी मिरची घेतली मी थोडी काळपट कलरची आणि उभे काप करून घेतले. मिरची ना चिरून घेतली या अगोदर. तर अशी मिरची बनवा, इतकी जबरदस्त लागेल की यापुढे ना भाजीसुद्धा फिकी पडेल. तर अशा पद्धतीने ना आपण आज मस्त चटपटीत अशी मिरची बघणार आहोत. तर त्यासाठी मिरच्या कापून घेतल्या, कढई गरम करायला ठेवली आहे. यामध्ये ना दोन पळ्या तेल टाकायचं, त्यानंतर कापलेली मिरची टाकायची आहे. मिरची ना थोडी काळपट कलरची घ्यायची, म्हणजे ना कमी फिकी असते ती, तिखटपणा कमी असतो ह्या मिरचीला. आणि थोडीशी म्हणजे ज्या लालसर घेतली ना तिला तिखटपणा जास्त असतो, त्यामुळं थोडीशी काळपट कलरची मिरची घ्यायची आहे, म्हणजे ही मिरची ना थोडी फिकी असते. तर मिरची परतायला ना थोडंसं मीठ टाकलं आणि दोन तीन मिनटं परतून घेतली. त्यानंतर झाकण ठेवलं. झाकण ठेवल्यावर आहे ना अर्धी आपली मिरची आहे ना ही परतलेली आहे. तर आता आपण ह्या मिरचीला ना पलटून देऊ. पलटून दिल्यानंतर आहे ना परत झाकण ठेवायचं आहे दोन तीन मिनटं. तर बघा अशा पद्धतीनं पलटून द्यायची, म्हणजे राहिलेली कच्ची मिरची ना ती पण परतून जाते. तर दोन मिनटासाठी ना परत झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटं झाली, आता झाकण काढून बघू. तर बघा आपली मिरची ना छान अशी परतून झाली आहे. आता ह्या तेलामध्ये आणि ह्या मिरचीमध्ये ना आपल्याला थोडेसे मसाले टाकायचे. पाव चमचा आहे ना जिरे घेतले, पाव चमचा मोहरी घेतली, सगळं पाव चमचा पाव चमचा टाकायचं आहे. त्यानंतर आहे ना पाव चमचा हळद घेतली आहे आणि पाव चमचा लाल तिखट घेतलं आहे आणि पाव चमचा आहे ना आता आपल्याला मटण मसाला टाकायचा आहे. ह्या मसाल्याने ना आपली मिरची ना एकदम चटपटीत आणि खूप स्वादिष्ट लागते. यापुढे ना आपली भाजी फिकी पडते, भाजी विसरून जाल आपण अशी जबरदस्त मिरची जर बनवली तर. तर आता आपली मिरची ना ही परतून झाली आहे. त्यानंतर आता आपण ताटामध्ये काढून घेऊ आणि गरमागरम खायला घेऊ. तर बघा अशी मस्त चटपटीत मिरची तयार झाली. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि नक्कीच करून बघा, तुम्हालाही आवडेल आणि तुमच्या घरातलेही भाजी अजिबात खाणार नाही अशी चटपटीत मिरची जर बनवली तर. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.